नमस्कार मित्रांनो, कोकण लाईफ या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण पारंपरिक पद्धतीने खेकडे पकडायला. मित्रांनो, ते खेकडे कसे पकडणार आहे आपण काडवाळीने. तर मित्रांनो, हा बघा इथे अक्षय आणि त्याच्या हातात जो काट्या बघताय ना त्याच आहेत आपल्या काडवाळीच्या काट्या आणि त्याला आपण आपण गांडूळ लावला थोडी. आणि इथे आहे शंकर, आणि ते गांडूळ विणायचं काम आहे ना ते शंकरने केलेलं आहे. तर मित्रांनो बघूया आपण आपल्याला आता किती खेकडे मिळतात ते बघूया. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की बघत राहा. तर मित्रांनो आलेलो आहे खाली आणि शंकराला पहिलीच खेकडी लागलेली आहे, बघू शकता. डायरेक्ट गेले पिशवीमध्ये, <laughs> डायरेक्ट पिशवीमध्ये गेले मित्रांनो. आणि परत एकदा शंकराने लावला नाही काडवाळ. तर मित्रांनो इथे खे खेकडे आलेले आहे बघा, तुम्हाला दिसते का माहिती नाही. तर मित्रांनो बघूया आता भेटते काय. मागे राहा, मागे राहा, तिथं राहा, मागे राहा तिथं. हे बघा मित्रांनो, खेकडी भेटलेले आपल्याला. आणि परत लावून ठेवले आहे, बघूया भेटते काय.
अक्षयने पकडला नाही दोन हातात दोन खेकड्या. बस बसलाय बघा माकडासारखा.
बाय बाय.
आणि आता म्हणतो पिश खेकडे जाणार थैलीमध्ये.
चलो अभी बांधने के लिए.
आणि हे बघा इथे बसलाय शंकर आतमध्ये आणि हा चालला खेकडे घेऊन. ते खेकडे आले मगासपासून सतवते आहे, एकदम छोटी आहे, निघून गेली परत. आणि इथे शंकरने एक भेट पकडला नाही आणि दुसरी पण आहे अजून. हे बघा आणि दुसरी पण आहे एक. बघू आता येते काय. मित्रांनो खेकडीने पकडला नाही. बघा काठी आपली. घेवर घेवर वर घे वर घे वर घे. आणि शंकर्यान पकडला नाही खेकडी.
डायरेक्ट दोरात जाम धरतात, दोरा सोडीत नाही.
हा
अरे अक्षयला कुदरीच्याला मागाशी पाका लागला असता माहितीये घरीला राणाला भिकाला.
आणि मित्रांनो इथे एक दुसरी खेकडी आलेली आहे.
दर्शन का तू दर्शन म्हणजे तो बरोबर तू धर. थोडी पडेल चावल आणि मला हाताला.
घे वरती घे.
ऐक ऐक हसऱ्या, हे घे हे घे व्हिडिओ कर. खेकडी भेटली आहे आपल्याला. वरती येऊन खेकडी भेटलेली आहे. वरती आली आणि खाली पडली.
इथल्या नंतरला खेचतो, इथल्या नंतरला खेचतो, ह्याला नंतरला खेचतो.
हा
तो जरा खदूल झालाय ना रे.
आणि अक्षयच्या लागलेले आहे हे गरीला. अक्षयने गरी चांगली आणला नाही, दांडगी एकदम.
तंगूस बिंगूस पण चांगला आहे, ते कातरणार नाही. बघा त्याच्याबरोबर खेळतोय, त्याला किती आवडले आहे बघा, म्हणजे त्याला हौस आलेली आहे. मी आजच्या दिवसातली खेकडी काढली बघा. इकडे शंकर आहे.
विषय हार्ड.